नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्यक योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनोत्तर खर्चासाठी माहे जून ते जुलै 2025 करिता अनुदानाचे वाटप अशा प्रकारे GR या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने 8 जुलै 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. म्हणजेच आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना या ठिकाणी जे लाभार्थी आहेत त्यांना जून ते जुलै या महिन्याचा या ठिकाणी त्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तर हा GR आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी GRची माहिती जाणून घेऊया. तर शासन निर्णयामध्ये सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी या ठिकाणी 143 कोटी 72 लाख एवढी रक्कम व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 57 कोटी 54 लाख 63 हजार रुपये इतका अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेला आहे. आणि वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 24 कोटी 43 लाख 36 हजार 240 रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना 9 कोटी 78 लाख 28 हजार 710 रुपये इतका निधी या ठिकाणी शासन निर्णय सर्व विभागीय आयुक्तांना वितरित करण्यात आलेला आहे. आणि वित्त विभागाने मंजूर अर्थसंकल्प तरतुदातून या ठिकाणी वेतन असेल, दूरध्वनी असेल, वीज व पाणी, प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च या उद्दिष्टांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 19 कोटी 86 लाख 56 हजार 140 रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी 8 कोटी 3 लाख 51 हजार 282 रुपये या ठिकाणी निधी बीम्स प्रणालीवर वितरित करण्यात आलेला आहे. तर सदरहू निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जून ते जुलै 2025 या कालावधीकरिता वेतन, दूरध्वनी, वीज व पाणी, प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च या उद्दिष्टांसाठी या शासन निर्णयाने सोबतच्या विवरणपत्रात निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारचा हा GR आहे. तर तुम्हाला लवकरच या ठिकाणी तुमचा संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल तर वृद्ध भूमी शेतमजूर असतील तर तुम्हाला तुमचा या ठिकाणी हप्ता हा या ठिकाणी लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.